नक्कीच अ, शिक्षकांचा अभाव या ठिकाणी आहेच, कारण की अ, विद्यार्थ्यांची पटसंख्या या ठिकाणी जर आपण डोक्याने फक्त मोजली, मॅन्युअली जर आपण जर मोजली तर जवळजवळ पावणे दोनशे विद्यार्थी या ठिकाणी शिकतात या आपल्या शाळेमध्ये. परंतु अ, शासनाचे काही धोरणं असे आहेत की बाबा विद्यार्थ्यांचा आधार कार्ड असला पाहिजे. आधार कार्ड असल्याशिवाय विद्यार्थी ऑनलाईनला तो विद्यार्थी त्या ठिकाणी येत नाही आणि ऑनलाईनला विद्यार्थी असल्यामुळे विद्यार्थी कमी पट दिसतो. आणि तर या ठिकाणी ऑफलाईनला म्हणजे डोकीनुसार जर आपण प्रत्यक्ष विद्यार्थी बघितले तर जास्त असतात आणि त्यामुळे मग विद्यार्थी संख्या जास्त दिसते मॅन्युअली आणि ऑफ ऑनलाईनला कमी दिसते आणि त्यानिमित्त त्यामुळे शिक्षक संख्यासुद्धा कमी आहे. शिक्षक संख्या जर का समजा जास्त असेल तर त्याप्रमाणे प्रत्येक वर्गाला या ठिकाणी विद्यार्थी, प्रत्येक वर्गाला शिक्षक त्या ठिकाणी राहू शकतो, त्याप्रमाणे त्या त्या वर्गाला तो ते शिक्षण पूर्ण होऊ शकतं. नक्कीच अ, शिक्षक संख्या ही कमी आहे, ती पूर्ण व्हायला पाहिजे. हा नक्की शिक्षक भरतीसुद्धा व्हायला पाहिजे, कारण की विद्यार्थी संख्या भरपूर आहे, त्यामुळे शिक्षक भरती असणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक वर्गाला एक विद्यार्थी, एक शिक्षक जर असेल तर त्या वर्गाची संपूर्ण जबाबदारी तो वर्ग शिक्षक पूर्ण करू शकतो. परंतु आज परिस्थिती अशी आमच्याकडे की एक शिक्षक आणि तीन वर्ग त्यांच्याकडे आहेत.